नमस्कार, मी सौ अनुराधा भुसकट तुम्हा सर्वांचे Savitri News India चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. संपूर्ण राज्यभरात 25,000हून महिलांचे संघटन असलेल्या सावित्री शक्तिपीठ पुणे शाखा परतवाड्याच्या वतीने गुरुकुल कॉलनी येथे 9 मार्च रोजी महिला दिन व सावित्रीमाई फुले स्मृतिदिन साजरा केला गेला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शक्तिपीठाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा सौ शीलाताई चर्जन, राज्याध्यक्षा अभिनेत्री सौ अपूर्वा सोनार उपस्थित होत्या. यावेळी सौ अपूर्वा सोनार आणि सौ अनुराधा भुसकट यांच्या मार्गदर्शनात सावित्रीच्या लेकींनी महानायिकांच्या वेशभूषा साकारून त्यांच्या कार्याला उजाळा दिला. यामध्ये सौ जया दोरे, सौ जया मासोदकर, सौ मोनिका मेहरे, सौ वृषाली वासनकर, सौ शालिनी जुनघरे, सौ राजश्री आमले व अंजली मेहरे यांनी विविध भूमिका साकारल्या. यावेळी सौ शीलाताई चर्जन व सौ अपूर्वाताई सोनार या दोन कवयित्रींना शॉल देऊन विशेष सन्मानित करण्यात आले. याच कार्यक्रमामध्ये सौ अंजलीताई मेहरे यांनी मी सिंधुताई सपकाळ या प्रयोगाचे सादरीकरणसुद्धा केले. त्यांचेसुद्धा शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. महिला दिनाचे औचित्य साधून सौ शीलाताई चर्जन यांनी आजची स्त्री ही सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने कार्य करू शकते असे प्रतिपादन केले. तर सौ अपूर्वा सोनार यांनी तुमच्यात अनेक सद्गुण आहेत, आपल्यातील हेच गुण ओळखून त्याला वाव देऊन स्वतःला सिद्ध करा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन तन्वी मासोदकर व प्रास्ताविक सौ अनुराधा भुसकट शहराध्यक्षा यांनी केले. तर उपस्थितांचे आभार सौ निलिमा खोडसकर यांनी मानले. अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली व कार्यक्रमाचे शेवटी सावित्रीमाई फुले यांचा जय जयकार करण्यात आला.
सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय सावित्री.